पैलवान बाबा मंदिर बोधेगाव येथील सेवेकराची निर्घृण हत्या करून मृतदेहाची विल्हेवाट लावणाऱ्या आरोपीस शेवगाव पोलिसांनी केले गजाआड. फिर्यादी नामे एकनाथ भानुदास घोडतळे, राहणार बोधेगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यांच्या खबरीवरून पैलवान बाबा मंदिरातील सेवेकरी नामदेव रामा दहातोंडे, वय एकाहत्तर वर्ष, राहणार नागलवाडी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर हे मिसिंग झाल्याबाबत दिनांक सव्वीस एक दोन हजार पंचवीस रोजी शेवगाव पोलीस स्टेशनला मनुष्य मिसिंग रजिस्टर नंबर झिरो सात दोन हजार पंचवीस प्रमाणे दाखल करण्यात आली होती. सदर मनुष्य मिसिंग तपासादरम्यान दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस रोजी पैलवान बाबा मंदिराच्या पाठीमागे असलेल्या सुशीलाबाई पाटीलबा तांबे यांच्या मालकीच्या विहिरीमध्ये एक मुंडके तरंगताना दिसले. सदर मुंडके मिसिंगमधील व्यक्ती नामदेव दहातोंडे यांचा मुलगा गौतम नामदेव दहातोंडे व मिसिंग खबर देणारे एकनाथ भानुदास घोरतळे यांनी पाहून ते ओळखले होते. त्यावरून शेवगाव पोलीस स्टेशनला अ मृ र नंबर सोळा दोन हजार पंचवीस बी एन एस एस एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे दाखल करण्यात आला होता. सदर अमृताचे तपासामध्ये दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी येथील मैताचे धड शरीर एका कोरड्या विहिरीमध्ये पुरलेल्या स्थितीत मिळून आले. सदरचे धडे मैताचे नातेवाईकांनी पाहून ती मिसिंग इसम नामदेव रामा दहातोंडे यांचे असल्याचे ओळखल्याने गौतम नामदेव दहातोंडे, बत्तीस वर्षे, राहणार नागलवाडी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी शेवगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एक्क्याण्णव दोन हजार पंचवीस भ न्या स कलम एकशे तीन एक दोनशे अडोतीस प्रमाणे गुन्हा रजिस्टर दाखल करण्यात आला होता. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय श्री समाधान नागरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, शेवगाव पोलीस स्टेशन यांनी तपासाचे चक्रे वेगाने फिरवून वेगवेगळी दोन पथके बोधेगाव बाळमटाकळी भागात रवाना करण्यात आले होते. तपास चालू असताना गोपनीय साक्षीदाराचे विश्लेषणातून तसेच भौतिक व तांत्रिक पुराव्याच्या आधारे संशयित व्यक्ती कैलास सुंदर काशीद, राहणार एक बुर्जे वस्ती, बोधेगाव, तालुका शेवगाव यांनी मागील वर्षी नामदेव रामा दहातोंडे याने त्याच्याविरुद्ध पैलवान बाबा मूर्ती विटंबना केल्याच्या कारणावरून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. त्याचा रोष मनात ठेवून दिनांक सव्वीस एक दोन हजार पंचवीस रोजी पहाटे हत्या करून मुंडके पैलवान बाबा मंदिराच्या पाठीमागील विहिरीमध्ये टाकून धड दोनशे मीटर अंतरावरील असलेल्या कोरड्या विहिरीमध्ये पुरून टाकले होते, असे तपासात दिसून आले. त्यावरून आरोपी नामे कैलास सुंदर काशीद या सदर गुन्ह्यामध्ये दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई मान्य पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब, अहिल्यानगर, मान्य अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे साहेब, अहिल्यानगर, मान्य उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील साहेब, उपविभाग शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक समाधान नागरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंग सुंदरडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक काटे, पोलीस स ई प्रवीण महाले, सहाय्यक फौजदार राजू ससाने, सहाय्यक फौजदार नाना गर्जे, police head constable Chandrakant Kusare, police Naik Ishwar Garje, police constable Shyam Gonjal, police constable Santosh Wagh, police constable Rahul Khedkar, police constable Prashant Andhale, police constable Eknath Garkal, post police constable Sampat Khedkar, police constable Krishna More, police constable Rahul Athare, police constable Priyanka Sirsat, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय शेवगाव येथील पोलीस अधिकारी कार्यालय शेवगाव येथील police Amol Dahale, police constable Rahul Tikone तसेच नगर दक्षिण सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांनी केले असून वरिष्ठ गुन्ह्याचा तपास वरील गुन्ह्याचा तपास मान्य श्री पोलीस पाटील साहेब, उपविभागीय अधिकारी शेवगाव हे करत आहेत.